प्रश्न क्रमांक 1, हडप्पा संस्कृतीचा कालखंड कोणता होता? पर्याय क्रमांक 1, इसवी सन पूर्व 1500 ते 1000. पर्याय क्रमांक 2, इसवी सन पूर्व 3300 ते 1300. पर्याय क्रमांक 3, इसवी सन पूर्व 500 ते 200. पर्याय क्रमांक 4, इसवी सन पूर्व 200 ते 100. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इसवी सन पूर्व 3300 ते 1300. प्रश्न क्रमांक 2, मोहनजोदारो या शब्दाचा अर्थ काय होतो? पर्याय क्रमांक 1, मृतांचा टेकाड. पर्याय क्रमांक 2, शांततेचं शहर. पर्याय क्रमांक 3, राजांची भूमी. पर्याय क्रमांक 4, जलसंपन्न शहर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मृतांचा टेकाड. प्रश्न क्रमांक 3, हडप्पा संस्कृतीत कोणती लिपी वापरण्यात आली होती? पर्याय क्रमांक 1, ब्राह्मी. पर्याय क्रमांक 2, देवनागरी. पर्याय क्रमांक 3, हडप्पन लिपी. पर्याय क्रमांक 4, खरोष्टी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हडप्पन लिपी. वेदांच्या युगाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1, ऐतिहासिक युग. पर्याय क्रमांक 2, वैदिक युग. पर्याय क्रमांक 3, मध्ययुगीन युग. पर्याय क्रमांक 4, संगम युग. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वैदिक युग. ऋग्वेदामध्ये एकूण किती सूक्तांचा समावेश होतो? पर्याय क्रमांक 1, 150. पर्याय क्रमांक 2, 512. पर्याय क्रमांक 3, 1028. पर्याय क्रमांक 4, 890. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1028. बौद्ध धर्माचे संस्थापक कोण होते? पर्याय क्रमांक 1, महावीर. पर्याय क्रमांक 2, सम्राट अशोक. पर्याय क्रमांक 3, गौतम बुद्ध. पर्याय क्रमांक 4, चाणक्य. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गौतम बुद्ध. प्रश्न क्रमांक 7, गौतम बुद्धांनी आपला पहिला उपदेश कुठे दिला? पर्याय क्रमांक 1, राजगृह. पर्याय क्रमांक 2, सारनाथ. पर्याय क्रमांक 3, लुंबिनी. पर्याय क्रमांक 4, वैशाली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सारनाथ. प्रश्न क्रमांक 8, जैन धर्माचे 24वे तीर्थंकर कोण होते? पर्याय क्रमांक 1, ऋषभदेव. पर्याय क्रमांक 2, पार्श्वनाथ. पर्याय क्रमांक 3, महावीर. पर्याय क्रमांक 4, भरत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, महावीर.
प्रश्न क्रमांक 9. महाजनपद काळात कोसलाची राजधानी कोणती होती? पर्याय क्रमांक 1 वैशाली, पर्याय क्रमांक 2 श्रावस्ती, पर्याय क्रमांक 3 पाटलीपुत्र, पर्याय क्रमांक 4 मगध. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 श्रावस्ती. प्रश्न क्रमांक 10. मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण होता? पर्याय क्रमांक 1 चंद्रगुप्त मौर्य, पर्याय क्रमांक 2 बिंदुसार, पर्याय क्रमांक 3 सम्राट अशोक, पर्याय क्रमांक 4 समुद्रगुप्त. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 चंद्रगुप्त मौर्य. प्रश्न क्रमांक 11. चाणक्य यांना दुसरे कोणते नाव होते? पर्याय क्रमांक 1 विष्णुगुप्त, पर्याय क्रमांक 2 भद्रसेन, पर्याय क्रमांक 3 आचार्य कृष्ण, पर्याय क्रमांक 4 वसंत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 विष्णुगुप्त. प्रश्न क्रमांक 12. अर्थशास्त्र हे ग्रंथ कोणी लिहिले? पर्याय क्रमांक 1 पाणिनी, पर्याय क्रमांक 2 चाणक्य, पर्याय क्रमांक 3 पतंजली, पर्याय क्रमांक 4 वल्लभाचार्य. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 चाणक्य. प्रश्न क्रमांक 13. कलिंग युद्ध कोणी लढले होते? पर्याय क्रमांक 1 बिंदुसार, पर्याय क्रमांक 2 समुद्रगुप्त, पर्याय क्रमांक 3 सम्राट अशोक, पर्याय क्रमांक 4 हर्षवर्धन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सम्राट अशोक. प्रश्न क्रमांक 14. सम्राट अशोकाने कोणता धर्म स्वीकारला होता? पर्याय क्रमांक 1 जैन, पर्याय क्रमांक 2 बौद्ध, पर्याय क्रमांक 3 वैष्णव, पर्याय क्रमांक 4 शैव. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बौद्ध. प्रश्न क्रमांक 15. गुप्त वंशातील सर्वात महान सम्राट कोण होता? पर्याय क्रमांक 1 चंद्रगुप्त प्रथम, पर्याय क्रमांक 2 समुद्रगुप्त, पर्याय क्रमांक 3 चंद्रगुप्त द्वितीय, पर्याय क्रमांक 4 कुमारगुप्त. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 समुद्रगुप्त. प्रश्न क्रमांक 16. नवरत्न कोणाच्या दरबारात होते? पर्याय क्रमांक 1 सम्राट अशोक, पर्याय क्रमांक 2 समुद्रगुप्त, पर्याय क्रमांक 3 विक्रमादित्य, पर्याय क्रमांक 4 चंद्रगुप्त मौर्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 विक्रमादित्य.
प्रश्न क्रमांक 17, हर्षवर्धनाचा कालखंड कोणता होता? पर्याय क्रमांक 1 इसवी सन 100 ते 150, पर्याय क्रमांक 2 इसवी सन 300 ते 350, पर्याय क्रमांक 3 इसवी सन 606 ते इसवी सन 647, पर्याय क्रमांक 4 इसवी सन 750 ते 800. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 इसवी सन 606 ते 647. पुढील प्रश्न आहे, संगम साहित्य कोणत्या भाषेत लिहिले गेले? पर्याय क्रमांक 1 संस्कृत, पर्याय क्रमांक 2 प्रारब, पर्याय क्रमांक 3 तमिळ, पर्याय क्रमांक 4 तेलुगू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 तामिळ. आता पुढील प्रश्न आहे, अजंठा लेणी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक 1 जैन, पर्याय क्रमांक 2 बौद्ध, पर्याय क्रमांक 3 हिंदू आणि पर्याय क्रमांक 4 शैव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बौद्ध. पुढील प्रश्न, नालंदा विद्यापीठ कोणाच्या काळात प्रसिद्ध झाले? पर्याय क्रमांक 1 समुद्रगुप्त, पर्याय क्रमांक 2 हर्षवर्धन, पर्याय क्रमांक 3 बिंदुसार आणि पर्याय क्रमांक 4 विक्रमादित्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हर्षवर्धन. पुढील प्रश्न, सत्यमेव जयते हे वाक्य कुठून घेतले आहे? पर्याय क्रमांक 1 भगवद्गीता, पर्याय क्रमांक 2 यजुर्वेद, पर्याय क्रमांक 3 मुंडकोपनिषद, पर्याय क्रमांक 4 ऋग्वेद. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मुंडकोपनिषद. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात प्राचीन सभ्यता कोणती होती? पर्याय क्रमांक 1 मौर्य, पर्याय क्रमांक 2 गुप्त, पर्याय क्रमांक 3 वैदिक, पर्याय क्रमांक 4 सिंधू संस्कृती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सिंधू संस्कृती. मित्रांनो, जर तुम्हाला 1998 ते 2024 पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका मोफत मिळवायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट काढून दिलेल्या नंबरवरती म्हणजे 7517305383 या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा आणि मिळवा 1998 ते 2024 पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये अगदी मोफत.
पुढील प्रश्न, 1857 च्या उठावाचे नेतृत्व कानपूरमध्ये कोणी केले? पर्याय क्रमांक 1 झाशीची राणी, पर्याय क्रमांक 2 तात्या टोपे, पर्याय क्रमांक 3 नानासाहेब, पर्याय क्रमांक 4 बहादूर शाह जफर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नानासाहेब. पुढील प्रश्न, भारत छोडो आंदोलन कधी सुरू झाले? पर्याय क्रमांक 1 1942, पर्याय क्रमांक 2 1947, पर्याय क्रमांक 3 1930, पर्याय क्रमांक 4 1950. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1942. महात्मा गांधींनी कोणत्या चळवळीचे नेतृत्व केले नव्हते? पर्याय क्रमांक 1 असहकार आंदोलन, पर्याय क्रमांक 2 भारत छोडो आंदोलन, पर्याय क्रमांक 3 सविनय कायदेभंग आणि पर्याय क्रमांक 4 क्रांतिकारी दल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 क्रांतिकारी दल. पुढील प्रश्न, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे कोणी म्हटले? पर्याय क्रमांक 1 गांधीजी, पर्याय क्रमांक 2 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 3 सुभाषचंद्र बोस आणि पर्याय क्रमांक 4 जवाहरलाल नेहरू. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 लोकमान्य टिळक. पुढील प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? पर्याय क्रमांक 1 1885, पर्याय क्रमांक 2 1905, पर्याय क्रमांक 3 1920, पर्याय क्रमांक 4 1947. ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1885. पुढील प्रश्न, झाशीची राणी लक्ष्मीबाई कोणत्या युद्धात शहीद झाली? पर्याय क्रमांक 1 प्लासी, पर्याय क्रमांक 2 1857चा उठाव, पर्याय क्रमांक 3 बक्सर, पर्याय क्रमांक 4 पानिपत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1857चा उठाव. पुढील प्रश्न, सविनय कायदेभंग आंदोलनाची सुरुवात कशाने झाली? पर्याय क्रमांक 1 मिठाचा सत्याग्रह, पर्याय क्रमांक 2 स्वदेशी चळवळ, पर्याय क्रमांक 3 असहकार आंदोलन, पर्याय क्रमांक 4 चौरी चौरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मिठाचा सत्याग्रह, म्हणजेच पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न, सुभाषचंद्र बोस यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? पर्याय क्रमांक 1 नेताजी, पर्याय क्रमांक 2 बापू, पर्याय क्रमांक 3 महात्मा आणि पर्याय क्रमांक 4 गुरुजी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नेताजी.
पुढील प्रश्न, भारतातील पहिला इंग्रज गव्हर्नर जनरल कोण? पर्याय क्रमांक 1 लॉर्ड माउंटबॅटन, पर्याय क्रमांक 2 लॉर्ड कॉर्नवॉलिस, पर्याय क्रमांक 3 लॉर्ड विल्यम बेंटिंक, पर्याय क्रमांक 4 वॉरेन हेस्टिंग्स. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 वॉरेन हेस्टिंग्स. पुढील प्रश्न, प्लासीची लढाई कधी झाली? पर्याय क्रमांक 1 1757, पर्याय क्रमांक 2 1857, पर्याय क्रमांक 3 1764, पर्याय क्रमांक 4 1818. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1757. पुढील प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? पर्याय क्रमांक 1 महात्मा फुले, पर्याय क्रमांक 2 गांधीजी, पर्याय क्रमांक 3 टिळक आणि पर्याय क्रमांक 4 आगरकर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 महात्मा फुले. पुढील प्रश्न, बंगालची फाळणी कोणत्या वर्षी झाली? पर्याय क्रमांक 1 1905, पर्याय क्रमांक 2 1885, पर्याय क्रमांक 3 1947, पर्याय क्रमांक 4 1920. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1905. पुढील प्रश्न, भारताचे पहिले पंतप्रधान कोण? पर्याय क्रमांक 1 महात्मा गांधी, पर्याय क्रमांक 2 जवाहरलाल नेहरू, पर्याय क्रमांक 3 वल्लभभाई पटेल, पर्याय क्रमांक 4 राजेंद्र प्रसाद. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 जवाहरलाल नेहरू. पुढील प्रश्न, भारतरत्न पुरस्काराचा पहिला मान कोणाला मिळाला? पर्याय क्रमांक 1 डॉक्टर राधाकृष्णन, पर्याय क्रमांक 2 सी राजगोपालाचारी, पर्याय क्रमांक 3 सर्वपल्ली राधाकृष्णन आणि पर्याय क्रमांक 4 सरदार वल्लभभाई पटेल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सरदार वल्लभभाई पटेल. पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? पर्याय क्रमांक 1 1674, पर्याय क्रमांक 2 1680, पर्याय क्रमांक 3 1660, पर्याय क्रमांक 4 1707. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1674. पुढील प्रश्न, हिंद स्वराज हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय क्रमांक 1 गांधीजी, पर्याय क्रमांक 2 टिळक, पर्याय क्रमांक 3 नेहरू आणि पर्याय क्रमांक 4 सुभाषचंद्र बोस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गांधीजी. इंडियन नॅशनल आर्मी INA ची स्थापना कोणी केली?
पर्याय क्रमांक 1 नेताजी सुभाषचंद्र बोस, पर्याय क्रमांक 2 गांधीजी, पर्याय क्रमांक 3 भगतसिंग, पर्याय क्रमांक 4 लाला लजपत राय. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नेताजी सुभाषचंद्र बोस. पुढील प्रश्न, अशोक स्तंभ हे भारताचे राष्ट्रीय चिन्ह कुठून घेतले आहे? पर्याय क्रमांक 1 सारनाथ, पर्याय क्रमांक 2 दिल्ली, पर्याय क्रमांक 3 मथुरा आणि पर्याय क्रमांक 4 लखनौ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सारनाथ. जनगणमन या राष्ट्रगीताचे रचनाकार कोण? पर्याय क्रमांक 1 बाळ गंगाधर टिळक, पर्याय क्रमांक 2 रवींद्रनाथ टागोर, पर्याय क्रमांक 3 गांधीजी, पर्याय क्रमांक 4 नेहरू. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 रवींद्रनाथ टागोर. पुढील प्रश्न, झेंडा गीत कोणी लिहिले? पर्याय क्रमांक 1 श्यामलाल गुप्ता पार्षद, पर्याय क्रमांक 2 बंकिमचंद्र चट्टोपाध्याय, पर्याय क्रमांक 3 गांधीजी, पर्याय क्रमांक 4 सुभाषचंद्र बोस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 श्यामलाल गुप्ता पार्षद. पुढील प्रश्न, पहिली लोकसभा निवडणूक कधी झाली? पर्याय क्रमांक 1 1951 ते 52, पर्याय क्रमांक 2 1947, पर्याय क्रमांक 3 1950, पर्याय क्रमांक 4 1962. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1951 ते 52. पुढील प्रश्न, पूर्व भारत रेल्वेची स्थापना कधी झाली? पर्याय क्रमांक 1 1853, पर्याय क्रमांक 2 1854, पर्याय क्रमांक 3 1857, पर्याय क्रमांक 4 1861. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1854. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या महत्त्वाच्या कायद्याच्या निर्मितीत मोलाची भूमिका बजावली? पर्याय क्रमांक 1 भारतीय दंड संहिता, पर्याय क्रमांक 2 भारतीय संविधान, पर्याय क्रमांक 3 दफा 370, पर्याय क्रमांक 4 पिट्स इंडिया कायदा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 भारतीय संविधान. पुढील प्रश्न, अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ कोणत्या नेत्याने चालवली? पर्याय क्रमांक 1 डॉक्टर नरेंद्र दाभोलकर, पर्याय क्रमांक 2 विनोबा भावे, पर्याय क्रमांक 3 साने गुरुजी, पर्याय क्रमांक 4 गोपाळ कृष्ण गोखले. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 डॉक्टर नरेंद्र दाभोळकर. पुढील प्रश्न, सदर चळवळीचा उद्देश सामाजिक सुधारणांचा होता. हे विधान कोणत्या चळवळीबाबत आहे? पर्याय क्रमांक 1 स्वदेशी चळवळ, पर्याय क्रमांक 2 सत्यशोधक समाज, पर्याय क्रमांक 3 सविनय कायदेभंग, पर्याय क्रमांक 4 क्रांतिकारी संघटना. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सत्यशोधक समाज. पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांचे चरित्र हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय क्रमांक 1 स्वातंत्र्यवीर सावरकर, पर्याय क्रमांक 2 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 3 गांधीजी, पर्याय क्रमांक 4 महात्मा फुले. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे स्वातंत्र्यवीर सावरकर. याच प्रकारच्या सर्व डिजिटल स्वरूपातील प्रश्नपत्रिका अगदी मोफत मिळवण्यासाठी डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट 7517305383 या नंबरवरती पाठवा आणि मिळवा सर्व काही मोफत.